ते काय मीठ का?
तुम्हाला दिसत नाही का म्हणायलाच मीठ का म्हणून?
मीठ आता मीठ टाकलं बघा मित्रांनो. आणि पलीकडे दोन अंडी कायला घेतलीस?
ते बघितलंय मी.
हा आता हळद पण टाकून घेतली या.
आता हे अंडे फोडायचे आणि ह्याच्यात टाकायचे आता.
बर टाका.
असं मी बघितलं होतं मोबाईल मध्ये, आपण पण करून बघू. दोन अंडे तसे फोडले, एक एक गोल्याने फोडले, एक कोंबडीने मग चुची घातली याच्यावर.
बर करा. आता त्याचीच पोळी तयार व्हायची या.
<laughs> नाही होत त्याची.
<laughs> आता नवीन काहीतरी करायली मौरी. गावरान अंडे आहेत मित्रांनो. तवा का गावरान कोंबड्यामध्ये गावरान अंडे मिक्स केले तर आता बघू काय कसं होतंय आणि कसं नाही. तर अंडे तर मिक्स केले तर तेव्हा का दोन अंडे मिक्स केले तर
आता ह्याला मिक्स करायचं.
ह्या कालून तेव्हा त्याला उगा मस्त उगा कालून घेईल या. कोड हे बघा नवीन चित्रा तयार केले आपण इकडं लगेच.
नुसतं कापायला
आणि मग कसं बघा मॅरिनेट झाले नंबर एक उगा कालविले तिनं. हळद कमी पडते का टाकायची अजून थोडीफार?
नाही, हळद झाली मग बकळ झाली.
हळद झाली. ह्याच्यामध्ये लसूण कुचून घेतलेला आहे. वा
आता कढईतलं तेल जास्त तापलं जरा, लईच गरम झाले.
तेल जास्त तापलंय का? हा का तेल मित्रांनो उगा कमी आपल्याकडे तेल असतं, तेल आपण लय टाकीत नाही भाजीला, कमी तेलामध्ये हे असतं आपलं, एवढं नाही. आता ह्याच्यामध्ये लसूण अद्रक आहे. आता हे बघा पिवळ्यासाठी लसूण अद्रक. उगा काहीतरी भाजा म्हणून तेल असते आपल्याकडून, तेल लय वापरत नाहीत भाजीला आपण. आणि कारण की ह्या कोंबड्याला तेल सुटतंय मरणाचं. आता तुम्हाला दाखवतो मी थोड्या वेळानं तेल कसं सुटतंय तर. वरी ठेव बघ ना तू, तरी पण सुटतंय का नाही तर तेल
पण ह्याच्यामध्ये चरबीच नाही किंवा शर्ट बी काढलं.
काय होत नाही. टाक
थांबा.
मस्त उगा भाजून घे तेला. नंबर एक बेत व्हायला मित्रांनो.
तर मौरीनं चिकन पण टाकलंय ते लसण अद्रकमध्ये. एक लेग पीस ठेवलेला आहे बघा आपण. काय हळद का? हम्म बरं हळद. तर चला मित्रांनो, चिकन टाकले शिजायला. आता बघू ता ह्याला तेल सुटले की तुम्हाला मी अजून एकदा दाखवतो कसं नंबर एक झालेलं आहे का नाही तर. आणि वास तर असा सुटलाय बघा टाकल्या टाकल्या त्या अंड्याचा. तर चला.